हॅलो दोस्तांनो, आता आपण आलो घरी. आई काय करते बघूया आणि गायला खाया टाकूया. आई खराब ती अग बया बया, सुंदरीला गावात तर मरणाचं टाकले. सुंदरे, ए सुंदरे, आज जाणार आहे कामावर? हा थांबा बघतो. दहा तीन झाले, दहा वाजून तीन मिनटं. बुनीचं झाड चांगलं वाढलंय आणि ही पण आंब्याचं झाड वाढायला लागले. शी कशाचं झाड आहे? तुळशी काही आई आंब्याच्या झाडाच्या पशी
सदा काय शेवंती.
शेवंतीचं झाड. हे पहा, ही शेवंती आहे, गुलाबाचं आहे, ही आंब्याचं आहे, ही निंबूचं झाड. आणि इकडं आळू लावली आहे खायला. आळू खाल्ली की नाडातले केस जळतात. चला जाऊ घरी, जेवू. काय कालवण केले ती बघू. मी दारा इकडूनच लावले, दार उघडले. आता बघल्यात बघू काही. अरे वा, कढी एक नंबर, माझ्या आवडीची कढी आहे. ह्याच्यात अरे वा, ह्यात पण भात आहे सोयाबीनचा. आज पदार्थ ले केलेले आहेत. चला तर जेवून घेऊया. थोड्या वेळ जेवत तर आपण ब्रेक घेऊया. जेवून झाल्यावर आपण कुठं पाईपलाईन परत लिकेज झाली ती बघायला जाऊया. चला जाऊ मळ्यात, कुठं पाईप लिकेज झाला ती बघायला जाऊया. दार घेतले लावून.
सुंदरीला बाहेर बांधले आणि तिला पण मका पण तोडून खाया टाकलेली. ही बघा कशी खाती मका. आता हे टाकलं कवळाभर, त्याच्यावर डायरेक्ट साडेपाचला टाकायचं खायला, मध्ये आधी नाही खायला टाकायचं. झाडाला फुलं छानपैकी लागलेली. आणि हे नारळाचं झाड तर काही वाढा नाहीच. अकरा वाजून वीस मिनटं झालेली आहेत. म्हणजे तवरच आपल्याला गायचं खाया पाणी झाडलोट तेच करायला उशीर झाला. जेवण झालं लवकर, म्हणलं जेवण जाऊ लवकर मळ्यात बघू कुठं पाईप लिकेज झाली ती. मग आमचा रुद्र आजीपाशी बसलाय, आता येतोय माझ्याकडं. रुदू काय करतो? हा वत वत मी चाललोय मळ्यात. कालच्याला आपण मोटर चालू करून कडवाळ भिजून घेतले. काल ही कडवाळ भिजा भिजावलं. आता आपण मळ्यात जाऊ. चिंचेच्या झाडाला चांगला माल लागलेला आहे, भरपूर माल गावन. एवढा डांब रोड अख्खा माळ्यापर्यंत केलेला आहे डांब रोड. टेन्शनच नाही पाऊस काळात कशाचंच. गाडी गुतायचं नाही, ट्रॅक्टर गुतायचं नाही, काय नाही, सगळं जागेवर जातोय. आपण आलोय आता मळ्यात, बघूया. कालच्याला मोटर चालू केली ती कुठं उफळा मारतोय कुठं नाही. हा काय इथं लिकेज झालेली आहे. मोटर चालू केली की इथनं पाणी निघतंय. इथं बारं होतं, वर वर काढलेलं होतं बारं. आम्ही जेसीबीने खड्डा खांदून इथं बसवलो एल्बो. एल्बो बसून असं पाईपलाईन सरळ अशी नेलती, अशी सरळ अशी सरळ पाईपलाईन अशी आणली, अशी आणली ट्रॅक्टरच्या जेसीबीच्या टायरच्या चक्कराने अशी आणली.
इथं आणली, इथनं अशी नीलभर चारी खांदून आणि इथं बाहेर काढलेलं, शी बाहेर काढलेलं. आणि आता तिथं लिकेज झाली. आज चार वाजता बोलावले लिकेज काढायला आपणला, ते येणार आहेत. कांदाच्या मानाखाली पडलेल्या आहेत. होपा झाला आहे कांद्यांना, होपा. मग होप्याचं औषध आणायला लागेल. आज पाच वाजता आणू औषध होप्याचं आणि पाच पंपाचं आणू. आणि मग उद्या परत तीन वाजता मारूया. होप्यामुळं कांद्यांनी माना अशा वाकड्या टाकलेल्या आहेत. होप्याचं औषध मारल्यावर चांगली पात्या उचलून येते आणि सरळ होत्या. चला तर आपण दुकानावर जाऊ, दुकानावरनं औषध आणूया कांद्याला मारायला होप्याचं. पाच पंपाचं औषध आणू आणि इतरू उद्या किती वाजता गायला पाणी पाजूया. एक वाजून तीस मिनटं झालेली आहेत. आपण गडळ्यात बघत होतो. एक वाजून तीस मिनटं झाले. म्हणलं चला गायला पाणी पाजूया. सकाळ धरणं काय गाय पाणी पिली नाही, आता तरी पाणी पाजू. आणि गायला खाय टाकले पण गाय काय खाय नाही. का गुतली तिथं गुतली या. सुंदरे हे का ग मका नाही खाल्ली? गुतली होय. थांब थांब काढतो थांब. बघा जाळीत गुतलेली आहे, त्यामुळे तिने ती मका खाल्लेली नाही टाकलेली. आपण ती सोडू, तिला पाणी पाजू, मग पाणी प्यायला मका खाईन. आपण तिला आखडून बांधलेलं आहे. आता ती मका खाते, ती काय पाणी प्यायची नाही. तोवर ती मका खात तोवर आपण जेवू, जेवून घेऊ आपण. जेवून झाल्यावर मग तिला थोड्या वेळाने पाणी पाजाव पाजू.
भाकर आता आपल्याला ह्यात चुरायची आणि पाण्याची बाटली घेतलेली भरून, आणि आता आपण जेवूया. ही जेवण दुपारचं आपलं. आता ह्याच्यावर जेवलं की डायरेक्ट संध्याकाळी सात वाजता जेवायचं. आता शिळी भाकर राहिली तर त्याचं तुकडं करून खायला लागतं. आणि आई बोंबालती सारखंच शिळी भाकर करायची, त्यामुळं आता जेवून घ्यायचं. आणि एखाद्या दिवशी तुकडं खाऊशी वाटलं असलं तर शिळी भाकर ठेवायची. सकाळचं पोटभर जेवायचं आणि दुपारची तशीच भाकर ठेवायची, म्हणजे ते सकाळ उद्या सकाळनं डायरेक्ट तुकडं करते आई. कांदा, मिरची, मीठ, कोथिंबीर, कढीपत्ता टाकून चांगलं तुकडं लागतं खायला. चला आता आपण जेवण करू. जेवण झाल्यावर गायच्या पुढं पाण्याची बादली भरून ठेवू. पिली तर पिली, नाही पिली तर परत इथं आणून ठेवू गोठ्यात. चला आता मी जेवण करतो. चला जेवण करून झालेले आहे आत्ताच. आणि आपण गायला ही बादली भरलेली पाण्याने, गायला ठेवूया पाणी प्यायला. मग झालं, आपण गायला बादली भरून पाणी ठेवलं होतं. काही गाय पाणी प्याय नाही, मी चाराच खाते अजून. खाऊ द्या तिला चारा. चारा खाऊन झाल्यावर थोड्या वेळाने आपण तिला पाणी ठेवू प्यायला आणि कांद्यावरलं औषध आणायला जाऊया. मग तिकडून आल्यावर आपण आता मळ्यातनं घरी चाललोय. हातपाय धुवू, फ्रेश होऊ. फ्रेश झाल्यावर मग जाऊया औषध आणाय. गाडी बाहेर लावू आणि गायला वाईच गोठ्यात गोठ्यात बांधू आणि मग जाऊ औषध आणायला. चला हे पहा, इथं सुंदर बांधली आता. आता इथंच बांधून ठेवायची रस्ता. तिला खाया पण टाकलं त्या कुंडीत, तेच मगाचं गोळा करून आणून इथं खाया टाकलं, तिने खाल्लं नाही. आणि आता जाऊया पाटीव औषधं आणू कांद्यावरली. आणि आल्यावर आल्यावर वैरण वैरण उघडून बघू चांगली आहे का काय, खराब असेल ते बाजूला काढूया. चला औषध आणायला जाऊया. चला आता जाऊ आपण स्टँडवर.
औषध घेऊन येऊ, ते तुम्हाला दावतो कोणचे औषध आहेत ते. गाडीला पण किल्ली लावलेली आहे. आता आपल्याला केक मारून डायरेक्ट स्टँड गाठूया. चला तुम्हाला आल्यावर औषध धावतो. आलोय आपण औषध घेऊन. आता गाडी होती तशी लावून ठेवू. तुम्हाला औषधं धावतो कोणची आणलेली कांद्यावरले होपाचे. कांद्याला होपा झाला ना त्याच्यावरले औषधं आणलेत. थांबा गाडी स्टँडवर लावू, मग धावतो तुम्हाला. बघू शकता ही औषधं दिली आणलेली आहेत. ह्या औषधाचं पाच पंप आपल्याला करायचे. किती? पाच पंप. एका ड्रममध्ये घ्यायचं कालून मोजून पाच पंप करायचे. आता ही औषध आपण उद्या मारणार आहे. उद्या तीन वाजता मारणार आहे. सकाळचं मारलं असतं पण सकाळचं ते लिकेज काढणेवाले याच्यात, मग त्यांच्याकडून लिकेज घेऊया काढून. पाईपलाईन पाईपलाईन लिकेज काढून झाली त्यात परत आपल्याला गरवी कांदा पेरायचा आहे. गरवी कांदा पेरून झाला, वाफ ओढू, वाफ ओढून झाले मग मोटर चालू करून हे कांदा आपण भिजून घेऊया. आणि व्हिडिओ चांगला असला तर व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.